टेंभुर्णीमध्ये एका कार्यक्रमाच्या दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या एका भाषणामध्ये म्हणाले की वाळूच्या गाड्या चालू द्या, वाळूवाले आपलेच आहेत. आणि त्याच्यानंतर केवळ दुसऱ्या दिवशी या टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या वरवडे गावाजवळ एका वाळू तस्करांवरती कारवाई करत असताना त्या ठिकाणी प्रांत अधिकारी यांना वाळू माफिया यांच्या माध्यमातून धक्काबुक्की करण्यात आली. धक्काबुक्की सोबत त्यांना जातीवाचक शिवीगाळ देखील करण्यात आली. एक महिला अधिकाऱ्यावरती हात टाकण्याची मजल जी आहे ते टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत जे वाळू माफिया आहेत ते या ठिकाणी करत आहेत. मग असं एवढं प्रकरण होत असताना या ठिकाणी या वाळू माफियांना नेमकी कुणाची साथ आहे, याच्या मागे कोणतं राजकीय वरदहस्त आहे, हा देखील सर्वसामान्य लोकांमध्ये, जनतेमध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. हे वाळू माफिया लोक जे आहेत ते एवढे का दजावलेले आहेत, यांच्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. वाळूच्या घटना सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना आणि या ठिकाणी एका मंत्र्यानं वाळूवाले आपलेच लोक आहेत, त्यांच्या वाळूच्या गाड्या चालू द्या असं विधान केल्यामुळे या ठिकाणी वाळू माफिया, वाळू तस्कर जे आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बळ मिळालं आणि त्या बळाचं रूपांतर जे आहे ते एका महिला अधिकारी यांच्यावरती हल्ला झाला, त्यांना धक्काबुक्की झाली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ करण्याचं धाडस जे आहे त्या या लोकांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर रात्री उशिरा टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. त्यासोबत त्यांना जी शिवीगाळ केलेली आहे जातीवाचक, त्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत देखील गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु हे लोक वाळू माफिया, वाळू तस्कर एवढे का डिरिंग करत आहेत, का डेशिंग करत आहेत, यांच्या मागे नेमकं राजकीय कोण लोक आहेत, यामुळे यांना बळ मिळत आहेत. आणि या संबंधित घटनेनंतर अधिकाऱ्यावरती हात उचलल्यानंतर, धक्काबुक्की केल्यानंतर, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केल्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे नेमकं याच्या संदर्भामध्ये कुठली कठोर पावलं उचलणार आहेत याच्याकडे सर्वसामान्य लोकांचं, जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याचबरोबर या वाळू तस्करीमध्ये वाळू माफियांचा जो मुख्य सूत्रधार आहे, मोरक्या जो आहे, तो आतापर्यंत पोलिसांच्या जाळ्यामध्ये सापडलेला नाहीये. याच्या मागे जो मुख्य सूत्रधार आहे, हा जो मास्टर माइंड आहे, त्या मास्टर माइंडला देखील गजाआड करणं गरजेचं आहे. जर अशा मास्टर माइंडला गजाआड नाही केलं तर अशा महिला अधिकाऱ्यांवरती असतील, पोलीस कर्मचाऱ्यांवरती भविष्यामध्ये असतील, महसूलच्या अधिकाऱ्यांवरती असतील, यांच्यावरती अशा पद्धतीचे हल्ले होणार, त्यांना धक्काबुक्की होणार, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली जाणार आहे. हे प्रकरण जर आहे ते पुढे अशाच पद्धतीनं वाढत जाणार आहे. याला जर आळा बसवायचा असेल तर वाळू माफिया आणि वाळू तस्कर यांच्यावरती कठोर कारवाई देखील करणं गरजेचं आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहता MarathiDastak.